नमस्कार मंडळी. मंडळी, कोकणात हलका हलका पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे आणि कोकणात पावसाळा सुरू झाला की शेतीच्या कामांना सुद्धा सुरुवात होते आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त धावपळ होते ती घरातल्या बाया माणसांची. आपल्या घरातली कामं आटोपून त्यांना शेतात सुद्धा जायचं असतं आणि त्यामुळेच कोकणातल्या प्रत्येक घरातली स्त्री असे काही पदार्थ शोधते की जे अगदी झटपट, कमी वेळात, कमी सामानात पण एकदम चवदार आणि तितकेच पौष्टिकही असतील. तर आज मी तुम्हाला अशाच एका पदार्थाबद्दल सांगणार आहे जो आम्हा कोकणकरांचा अत्यंत आवडता आहे, कमी सामानात कमी वेळात होतो, अगदी सहज ब- कोणीही बनवू शकतो आणि मुख्य म्हणजे तितकाच चवदार लागतो. मंडळी, तर या पदार्थाचं नाव आहे डांगर. हा पदार्थ बनवायचा कसा हे तर मी दाखवणार आहेच, पण अगदी कच्च्या मालापासून ते आपण ताटात घेऊन खाईपर्यंतची सगळी प्रोसेस मी या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मंडळी, हे अख्खे उडीद आहे आणि ह्याच उडदांपासून आपण डांगराचं पीठ तयार करणार आहोत. मम्मी इथे ते उडीद भाजून घेतेय.
तू सांग.
सांग काय ते बोल.
अरे साफ करून घ्यायचे आधी, नंतर ते भाजायचे चांगले
हां, आणि मग
आणि नंतर ते जात्यावर भरडायचे, मग सालं निघून जातात सगळी.
आणि नाही भरडले तर सालांसकट दळायला जातं.
आणि ते काळे दिसतं, नाही तर पीठ काळं दिसतं. हे सालं निघून जातील भरडल्यानंतर, ते पाकडून टाकायचे, ते सालं निघून जातात.
मम्मी तिथे उडीद भाजतीये आणि हे आधीचे भाजलेले म्हणजे आत्ताच भाजलेले काही उडीद माझ्या हातात आहेत. ते भाजलेत हे कसं ओळखायचं? तोंडात टाकायचं आणि दाताखाली त्याचा असा आवाज झाला की समजायचं ते भाजून झालेत.
आधुनिकीकरणाकडे वाटचाल करणाऱ्या आजच्या जगातून रोवली, पायली, सुपं, जातं, पाटा वरवंटा, व्हायन, मुसळ, घासलेटचा कंदील यांसारख्या असंख्य गोष्टी लोप पावत असताना आपल्या देशातल्या गावखेड्यातली हीच साधीभोळी माणसं आपली ही संस्कृती जपण्याचा आणि ती टिकवून ठेवण्याचा अतोनात प्रयत्न करतात. आणि खरं तर या सगळ्या गोष्टींची ओळख आपल्या पिढीला करून दिल्याबद्दल आपण आपल्या आधीच्या कैक पिढ्यांचे आभारच मानायला हवेत. मंडळी, या जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात बनवला जाणारा पदार्थ हा त्या देशाची संस्कृती दाखवतो. जसं की पाश्चात्य देशांमध्ये मोठ्या प्रमाणात खाल्लं जाणारं चीज आणि चीजचे पदार्थ ही त्या देशाची संस्कृती झाली. अगदी त्याचप्रमाणे विविधतेने नटलेल्या आपल्या देशातल्या प्रत्येक प्रांतामध्ये बनवला जाणारा पदार्थ हा आपल्या खाद्यसंस्कृतीचं प्रमाण दाखवतो. आणि आपली ही खाद्यसंस्कृती जपण्याचा, जोपासण्याचा, टिकवण्याचा आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा आपणही प्रयत्न करायला हवाय, हो ना? मघाशी मम्मीने जे अख्खे उडीद भाजून घेतले तर तेच उडीद आता मी इथे जात्यावर भरडून घेते. उडीद जात्यावर भरडण्याचं मुख्य कारण म्हणजे असं केल्याने उडदावर जी काळ्या रंगाची साल असते ती निघून जाते आणि पीठ व्यवस्थित यायला मदत होते.
टाक सगळे टाक.
आज हे असे उडीद जात्यावर भरडताना एकदम नॉस्टॅल्जिक फिलिंग आली. मी कितीतरी वेळा माझ्या मम्मीला हे काम करताना पाहिलंय. एका हाताने जातं फिरवून दुसऱ्या हाताने त्याच वेळेला जात्यामध्ये धान्य घालणं, किती सफाईदारपणे करते ती हे काम. माझी मात्र आज हे काम करताना दमछाक झाली होती, पण मला मजाही आली आणि त्याच वेळेला त्या काळातल्या स्त्रियांचे कष्टसुद्धा लक्षात आले की जेव्हा सकाळी नाही पहाटे लवकर उठून जात्यावर धान्य दळून भाकऱ्या बनवल्या जायच्या आणि त्यानंतर पुढची सगळी कामं व्हायची. खरंच बहिणाबाई म्हणतात ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळती भाकर. खरंच काय ग्रेट होत्या त्या बायका.
अख्खे उडीद भाजून झाल्यावर भरडल्यानंतर ही अशा प्रकारची डाळ तयार होते आणि ही काळी आहेत ती त्याची सालपटं आहेत जी वेगळी होतात. मंडळी, अख्खे उडीद आपण जात्यावर भरडून घेतले होते हे तुम्ही पाहिलं. त्यानंतर ती भरड आम्ही घरघंटीमधून दळून त्याचं पीठ करून आणलंय आणि आज त्याच पिठाचं मम्मी डांगर बनवतीये. तर तुम्हाला सुद्धा रेसिपी दाखवते, चला.
डांगर बनवण्यासाठी मम्मीने इथे कांदा बारीक चिरून घेतलाय आणि त्यामध्ये डांगराचं म्हणजेच उडदाचं पीठ ती घेतीये. त्यानंतर तिने त्यात तिखट आणि आवश्यकतेनुसार मीठही घातलं आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं. या सगळ्याला एकजीव करण्यासाठी तिने पाण्याचा वापर केलाय. पाणी अगदी फार नाही घालायचं, फक्त त्याचा एक घट्ट असा गोळा, सेमी सॉलिड असं एक मिश्रण तयार झालं पाहिजे इतकंच पाणी वापरायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. मीठ सगळ्याला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, जसं आपण इतर पदार्थांमध्ये करतो अगदी सेम तशीच प्रोसेस आहे. फक्त जसं म्हटलं की अगदी साधा सोपा सरळ पदार्थ आहे, त्यामुळे जास्त काही तामझाम करण्याची गरज नाही आहे. तुम्ही पाहताय. आणि अशा प्रकारे आपलं हे डांगर बनवून तयार आहे, अगदी एकदम चुटकी सरशी. आणि गरम गरम भाकरी आणि डांगर एक नंबर लागतं. कधीतरी नक्की ट्राय करून बघा. बाजारामध्ये डांगराचं पीठही विकत मिळतं, तर ते सुद्धा आणा, पण असं घरच्या घरी बनवलेलं, आपल्या कष्टांनी बनवलेल्या गोष्टीची चवच निराळी असते, हो ना? नक्की ट्राय करा डांगर आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि डांगर कसं वाटलं ते सुद्धा सांगा.
पाहिलं मंडळी, इतका साधा, सोपा, सरळ, झटपट होणारा, ना चुलीची किंवा गॅसची गरज, ना फोडणीची तयारी आणि तितकाच पौष्टिक असा हा पदार्थ आहे. त्यामुळेच गडबडीच्या वेळेत, घाईच्या वेळेत, विशेषतः शेतीच्या कामांमध्ये कोकणातली प्रत्येक स्त्री हा पदार्थ नक्की बनवते आणि आपल्या कुटुंबाला खाऊ घालते. तुम्हाला सुद्धा हा पदार्थ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून क कळवा, पण त्याआधी तो करून बघा आणि नक्की मला सांगा की कसा वाटला. तुमच्याकडे जर असा कोणता पदार्थ बनत असेल तर ते सुद्धा सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे छान व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळेल. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. तो भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.